वासलं येतोय शंकर्या. काही रिस्क नाही ना रे?
अरे रिक्स कसली, आपल्याला तर फक्त पैशांशी मतलब आहे.
पैशांच्या नादात लागून देत नको.
अरे लागेल कशी, मामी तर माहेरी गेल्यात ना.
मामींवरती तुझं लय लक्ष असतं. मामी गेल्यात म्हणजे काम एकदम झकास होऊन जाईल.
ए, काय जकास?
कोण आहे हा?
अरे हेच ते ग्राहक बंटी आणि बबली.
वा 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 वा, मस्त आहे.
रूम साफ केली का?
हा हा, एकदम चकाचक केली.
रूम फ्रेशनरच मारलाय.
तुम्हाला रूम फ्रेशनर कोणी मारायला लावलेला?
मूड साठी.
ए, तुला माहितीये का रूम फ्रेशनरनी बबलीचा मूड खराब होतो.
हो हो ना, आतापर्यंत वास निघून गेला असेल.
मूड खराब होतो. हा हा गेला असेल.
गेला.
नक्की ना?
हा.
हा.
बबली तुला चालेल ना?
बबली म्हणजे एकदम
हा.
ए
शांत आहे, शांत आहे.
शांत आहे, शांत आहे. हा, जाताय, जा जा.
हा हा बर, साधारण किती वेळ लागेल तुम्हाला?
तुला काय करायचंय?
नाही ते मी बघताय.
ते मी बघतो.
हम्म, लवकर लवकर या पण.
बर, मी दुस हा लवकर.
हम्म.
चला चला चला
लवकर ये, सोड, जा लवकर.
चला.
शंकर, शंकर, लवकर, बंद कर, बंद कर, बंद कर.
काय झालं बॉम्ब लायला?
बॉम्ब लागला.